नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मनपातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन फरक द्या, निवृत्त कर्मचाऱ्यांचे आजपासून धरणे आंदोलन. गेल्या 7 वर्षापासून झालेल्या अन्यायाबाबत वेळोवेळी लेखी व प्रत्यक्ष भेटून न्याय मागत आहे, मात्र मनपा प्रशासन आम्हाला न्याय देत नाही. सेवानिवृत्त होऊन देखील आम्हाला अनेक फायद्यापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. शिवाय कायद्याने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनचा फरक तत्काळ देण्याबाबतचा शासन निर्णय असताना देखील आम्हाला आजपर्यंत फरक मिळाला नाही. सदरील महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मनपा प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी करीत आजपासून ज्येष्ठ कामगार नेते भानुदास बगदे यांच्यासह सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर आजपासून धरणे आंदोलन सुरू केलेले आहे.
मी भानुदास बगदे, सेवानिवृत्त महानगरपालिका कर्मचारी. महाशय जिल्हाधिकारी यांना मी उपोषणाची नोटीस दिली होती. विषय असा होता की कामगार न्यायालय धुळे येथे मी ग्रॅज्युटीसाठी अर्ज केला होता आणि तो निकाल माझ्या बाजूने लागला. पहिला निकाल लागला, दुसरा निकाल लागला. दुसऱ्या निकालात कायद्याप्रमाणे महाशय कामगार न्यायालय यांनी जिल्हाधिकारी साहेबांना त्यांचा आदेश केला होता की संबंधित लोकांना त्यांचे ग्रॅज्युटीचे पैसे आपल्या माध्यमातून 60 दिवसाच्या आत त्यांना मिळाले पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई करावी, असा एक जिल्हा कामगार न्यायालयाचा निकाल होता. त्या अनुषंगाने आम्ही महाशय जिल्हाधिकाऱ्यांना विनंतीपत्र दिलं, त्याच्यानंतर नोटीस पण दिली, पण अजूनपर्यंत महाशय जिल्हाधिकारी साहेब यांनी कुठलीही दखल माझ्या न्यायालयाच्या आदेशाची घेतलेली नाही आहे. माझ्याबरोबरच्या 2 सोबती कर्मचाऱ्यांना एक औपचारिक पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलं की यांना यांची रक्कम देण्यात यावी. वास्तविक हे काम महाशय जिल्हाधिकारी यांच्या अखत्यारीत येतं आणि त्यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे जी काही कारवाई असेल मग ती ज्या ज्या स्वरूपाची असेल ती त्यांनी करायला पाहिजे होती. आणि आम्ही ज्यावेळेस नोटीस दिली तर किमान नोटिसीचं एक साधं उत्तर तरी द्यायला अपेक्षित होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांना सध्या काही अशा कामांना वेळ दिसत नाही. आम्ही सेवानिवृत्त होऊन जवळजवळ आता आम्हाला 7 वर्ष झाले, म्हणजे ज्येष्ठ नागरिक होऊन गेलो आणि न्यायालयाचा निकाल असून सुद्धा आम्हाला न्याय मिळत नसल्यामुळे अति खेदाने आम्ही ही गोष्ट नमूद करतो. आमची पुन्हा जिल्हाधिकारी साहेबांना विनंती की कामगार न्यायालयाचा आपण विचार करावा, त्यांच्या आदेशाचं पालन करावं.